satbara संदर्भात मोठे अपडेट. 1 ऑगस्टपासून ऑफलाइन सुविधा बंद, असा करावा लागेल अर्ज. satbara उताऱ्यांमधील नावांची दुरुस्ती किंवा त्यातील नोंदीचा दुरुपयोग केल्यास ही दुरुस्ती करण्यासाठी महाराष्ट्र महसूल अधिनियमाच्या कलम 155नुसार अर्ज करण्याची मुभा भूमी अभिलेख विभागानं दिली आहे. आतापर्यंत ऑफलाइन तसेच ऑनलाईनही अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. मात्र 1 ऑगस्टपासून ऑफलाइन अर्ज करण्याची सुविधा बंद होणार आहे. नागरिकांनी ऑफलाइन अर्ज केल्यास त्यानुसार नोंदणी झाल्या की नाही याची देखरेख केली जाऊन फसवणूक टाळता येणार आहे. कलम 155च्या नियमाचा चुकीच्या पद्धतीने वापर करण्यात येत आहे, त्यात नागरिकांची चूक नाही. satbara उतार्यावर आलेले नाव काढून कलम 155चा वापर करून दुसऱ्याचे नाव लावता येत नाही हे तहसीलदारांना माहीत आहे. तरीही नावात चूक झालेली असते, म्हणजेच तहसीलदाराकडून नागरिकांची झालेली ती फसवणूक ठरत आहे. हस्तलिखितामध्ये चूक झाल्यास ती दुरुस्ती कलम 155नुसार विना फेरफार करता येऊ शकते. त्यासाठी कलम 155नुसार अर्ज करून त्यातील नावातील दुरुस्ती करता येते. मात्र फेरफारावर चुकीचे नाव आल्यास त्याची दुरुस्ती कलम 155नुसार करता येत नाही. नावात दुरुस्तीसाठी कलम 155नुसार satbara दुरुस्तीसाठी ऑफलाईनऐवजी ऑनलाईन अर्ज घेण्याचा आदेश भूमी अभिलेख विभागाने तहसीलदार, भूमी अभिलेख विभागाचे उपनिबंधक, भूमी अभिलेख विभागाचे उपअधीक्षक व अधीक्षकांना दिला आहे. याबाबतचं परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. या संदर्भात राज्य सरकारकडे ऑनलाईन फेरफार आदेशाबाबतचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. या प्रस्तावाला सरकारने तत्वतः मान्यता दिली आहे. सरकारने ऑनलाईन फेरफार आदेशाला मान्यता दिल्यास त्यानंतर संबंधित फेरफार कोणत्या पद्धतीच्या आदेशाने झाला आहे हे सिद्ध होणार आहे, अशी भूमी अभिलेखाच्या प्रभारी अतिरिक्त संचालक सरिता नरके म्हणाल्या.